नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. बघा, गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे जेणेकरून आपल्या आरोग्याला, आपल्या धन संपत्ती सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याला भर मिळेल किंवा जे नवीन वर्ष आहे त्या नवीन वर्षात एक वेगळी चालना आपल्या जीवनाला मिळेल, त्याच्यासाठी तुम्हाला गुरुवारी हे कामं करायचे आहेत. बघा, जर तुम्ही स्वामीची सेवा करत असाल, तुम्ही स्वामींना मानत असाल तर ह्या गोष्टी केल्याने तुमच्या जे आत्मविश्वासात आहे खूप मोठी भर पडते व तुम्हाला खूप चांगले त्याचे अनुभव येत असतात. कोणतीही गोष्ट कोणी सांगितली म्हणून करायची नाही, तर आपल्या मनाला वाटते, आपण ती मनातून केली तरच त्याचा अनुभव किंवा ते त्याचा फायदा आपल्याला होत असते. जर तुम्ही स्वामी सेवेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, जर तुम्ही स्वामी सेवा घेतलेली असेल तर तुम्हाला स्वामींच्या दर गुरुवारी जे आहे मठात जायचं आहे, मंदिरात किंवा मग केंद्रात, तुमच्याकडे जे आहे त्याच्याकडे तुम्ही जा. जाताना जे आहे तर बघा, जे असतं दान, दान करण्याला खूप मोठं महत्त्व देण्यात आलेलं आहे. जर तुम्ही काय करा तर जाताना काहीतरी दान करण्यासाठी घेऊन जा. मग आता काय घेऊन जाणार तर स्वामींना पिवळ्या गोष्ट, पिवळं जे आहे खाद्य जास्त आवडलं जाते, तर त्यामुळे तुम्ही काय करा की जाताना जे आहे गरजू लोकांना दान करणं हे खूप महत्त्वाचं आहे. पण जर गरजू लोक तिथे नसतील, कोणी जर तुम्हाला दिसत नसेल तर तुम्हाला जाताना स्वामींच्या मंदिरात, मठात किंवा केंद्रात तुम्हाला काय करायचं आहे, केळी घेऊन जायची आहे. बघा, केळी घेऊन जा, शेव घेऊन जा, वडापाव, या सगळ्या गोष्टी आहेत त्या पिवळ्या आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या दान करू शकता. जर तुम्ही या दान केल्या तर तुमचा गुरु जे आहे तुम्हाला चौथा किंवा आठवा गुरु असेल तर त्याला तो जे आहे प्रबळ होत नाही आणि तुम्हाला जे आहे कमी होतो व तुम्हाला कोणतंही नुकसान देत नसतं. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी घेऊन जाऊन दान करायच्या आहेत. त्याच पद्धतीने गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन तुमच्या उंबऱ्याला जे आहे तुम्हाला करायचं आहे. बघा, अत्यंत सोपं जे आहे ते लेपन करायचं आहे, जास्त काही मेहनत त्यात लागत नाही. कारण बघा, तुम्हाला काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं पाणी आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि ते लेपन जे आहे तुम्हाला जे आहे तुमचा उंबरा त्याला लावायचं आहे. लावायचं म्हणजे एकदम सिंपल पद्धतीने ते पसरून द्यायचं असते. बघा, एक खूप चांगल्या पद्धतीची पॉझिटिव्ह ऊर्जा येत असते. त्याच पद्धतीने जे उंबरा आहे त्याला लक्ष्मी मानण्यात आलेलं आहे, म्हणजे आपल्या घराची लक्ष्मी असं मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे खूप फायदेशीर हा जे लेपन आहे तुमच्यासाठी.
तर कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती आपल्या घरात येऊ नये म्हणून हळदीचं लेपन केले जाते. त्याच पद्धतीने तुम्हाला जे आहे गुरुवारी काय करायचं आहे, तर तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. त्याने तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतात. त्याच पद्धतीने जे आहे स्वामी सेवा खूप महत्त्वपूर्ण आहे, जे पारायण आहे ते मानण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता अनेक अडचणी असतात, छोटी मुलं असतात, कामं असतात, टाईम सापडत नाही, तर थोडा थोडा टाईम काढून तुम्ही हे करू शकता. बघा, जर तुमचं वाचणं होत नसेल तर तुम्हाला एकतर तुम्हाला सांगेल मी, सकाळी वाचणं होत नसेल तर संध्याकाळी वाचा, आणि संध्याकाळी नाही झालं तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला ते ऐकायचं तरी आहे. आता प्रत्येक एखाद्याला वाचता येत नसतं, मग ते काय करल तर त्यांनी मोबाईलला जर टाकलं तर मोबाईलला सगळे जे पारायण आहे ते आहे. तेच महत्त्वपूर्ण म्हणजे हे दो दोन अध्याय जे आहेत त्याबद्दल दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही मोबाईलवरून सुद्धा ही ऐकू शकता, जेणेकरून तुम्हाला खूप छान पद्धतीने त्याचं जे आहे हा उपायच मानला जातो. त्यामुळे तुम्ही ह्या नक्की करा. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की गुरुवारी जे आहे केळी, बघा केळीचं झाड जे असतं तर त्याची पूजा करायची आहे. केळीच्या झाडामध्ये श्री विष्णू भगवान या यांचा यांना मानलं जातं. त्यामुळे काय करायचं आहे, केळीच्या झाडाची गुरुवारी जर तुम्ही पूजा केली तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या अडचणी दूर होऊ शकतात. तर तुम्ही छान पद्धतीने पूजा करून घ्या, प्रदक्षिणा घाला, त्याला एक प्रदक्षिणा घाला. झा झाड जे असतं छोटं असेल तर काय करायचं आहे की तुम्हाला स्वतःला प्रदक्षिणा घालून घ्यायची आहे आणि मोठा असेल तर तुम्ही घालू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला जे आहे अकरा माळीचा जप तर आपण स्वामी सेवेत करतच असतो. बघा, जेव्हा आपण स्वामी सेवा घेतो त्यामध्ये सांगितलेलंच आहे की अकरा माळीचा जप, सारामृताचं पुस्तक, हे सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या आपण करतच असतो. पण काय करायचं आहे की गुरुवारी जे आहे उंबराचं झाड असतं तर त्याला तुम्हाला औदुंबराचं झाड असतं त्याला काय करायचं आहे, तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुम्ही अकरा प्रदक्षिणा त्याला घातल्याने तुमच्या ज्या आहेत येणारे जे पण संकष्ट संकट असतात ते दूर होतात व तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा त्याने होत असतो. अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे गुरुवारचे कामे करायचे आहे. त्याच पद्धतीने आपण काय करत असतो की गुरुवारी जे आहे ना फरशी पुसत नाही, त्याचं जे असतं फरशी पुसत नाही, पण मग आपण पारायणं असतात, गुरुवार असतात किंवा मग एखादी पूजा असते जी आपल्याला गुरुवारी करायची असते, मग ती जागा काय करायची तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची. तेवढी जी जागा आहे ती तुम्हाला स्वच्छ करूनच पूजा करावी लागत असते, त्यामुळे तेवढी जागा तुम्ही स्वच्छ नक्की करून पूजा करू शकता.
बघा, पूर्ण घराची नाही स स्वच्छता केली तरी चालते, पण जी जागेवर तुम्हाला पूजा मांडायची आहे त्याची स्वच्छता नक्की करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आता गुरुवारी केस धुवायचे की नाही हा एक सगळ्यांनाच कॉमन प्रश्न असतो. तसं शास्त्रानुसार सांगितलेलं आहे की गुरुवारी केस धुवायचे नसतात, पण आपल्याला अनेक प्रॉब्लेम असतात, मासिक धर्म असतात किंवा मग बाहेरच्या सुद्धा अनेक गोष्टी असतात की ज्यामुळे आपल्याला केस धुवायला लागतात. तर आपण काय करायचं, मग चिमूटभर हळद तुम्ही जे आहे ते तुमच्या आंघोळीच्या पाण्यात घालून तुम्ही केस धुवू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला गुरुवारी जे आहे ना तुळशी मातेची पूजा करायची आहे. बघा, तुळशी मातेची पूजा त्या दिवशी केल्याने खूप चांगल्या पद्धतीने फळ मिळतं असं म्हणतात, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी नक्की तुळशी मातेची पूजा करू शकता. अशा पद्धतीने माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. परत भेटूया एका छोट्याशा व्हिडिओने.